प्रकाश आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशींच्या अंत्यसंस्काराला थांबणार, पोलिसांच्या कारवाईवर संशय. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूने राज्यभरात मोठी खळबळ उडालेली आहे. पोलिसांच्या अमानुष मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याच्या आरोपानंतर राजकीय घटनांना वेग आलाय. शवविच्छेदनानंतरचा मृत्यूचं कारण सांगणारा प्राथमिक अहवाल समोर आल्यानंतर सोमनाथचा मृतदेह छत्रपती संभाजीनगरमधून परभणीत आणला जात आहे. दरम्यान परभणीत मृतदेह आणून अंत्यविधी होईपर्यंत मी थांबणार असल्याचं वंचित बहुजनचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. पोलिसांच्या कारवाईवर संशय घेत त्यांनी परभणी संविधानाची विटंबना का करण्यात आली याबाबत अद्याप स्पष्टता नसल्याचं वक्तव्य केलंय. पोलिसांनी केलेली कारवाई ही समजून होती का हेही कळत नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. तसेच बीडमधील परिस्थिती स्टंट असून हा स्टंट भीतीदायक असल्याचंही ते म्हणाले आहेत. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या शवविच्छेदन अहवालात मृत्यूचं कारण शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजरीज असं देण्यात आलेलं आहे. यावरून विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता असून परभणीत पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. दरम्यान परभणीत पोलिसांनी जे ॲक्शन घेतली ती कोऑर्डिनेटेड होती की नव्हती हे कळत नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहे. तिथले आय जी जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं झालं आहे आणि तपास आम्ही करणारच असंही ते म्हणाले आहेत.
वेळ अशी आलेली आहे की कायदा आणि सुव्यवस्था याचं राखण करणं आणि त्याची अंमलबजावणी ही सुद्धा करणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी असताना मानतोय की सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम झालंय. आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला, पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही. डॉक्टरांनी त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या म्हणजे त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये वारले अशी असणारी परिस्थिती आहे.
जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच. पण त्याच्यातला एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या. एक संदेश येतो तो लक्षात घ्या. जे काही पेरल्या गेलंय ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या. जे पेरलंय ते आता उगवायला लागले. इथं पेरल्या काय गेलं? धर्म पेरल्या गेला आणि द्वेष पेरल्या गेला.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.